सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्यापासून 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारपासून नवरात्रीला, अश्विन नवरात्र, शारदीय नवरात्रीला सुरुवात होत आहे. आपण महिला या 9 दिवसात आपल्या कुलदेवीची, महिलाच काय पुरुष दादासुद्धा आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलस्वामिनीची अखंड सेवा आपण करणार आहोत. घटस्थापना, मंगल कलश, अखंड नंदादीप आपल्या घरात ही आपली सेवा सुरू करणार आहोत. उद्यापासून रोज कुंकुमार्जन तुमच्या घरात घटस्थापना होत असेल किंवा नसेल तरीही प्रत्येक महिलेने नवरात्रीच्या 9 दिवस आपल्या कुलदेवीला कुंकुमार्जन करायचंच आहे. ही सर्वात प्रभावी सेवा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी रोज 9 दिवस एक वेळ ठरवून घ्या महिलांनो. काही मैत्रिणी असतील माझ्या, त्या ऑफिसला जात असतील, मग त्यांना वेळ नसेल भेटत, त्यांनी संध्याकाळी जरी सेवा केली किंवा सकाळी ऑफिसला जाण्याआधी जरी तुम्ही ही सेवा करून गेला तरीही चालेल. रोज 11 किंवा 21 किंवा 51, 101 वेळा तुमच्या देवी आईचा मंत्र जपत देवी आईला पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. ही सर्वात प्रभावी सेवा आहे. तुमच्या पतिदेवांच्या मागे ज्या समस्या असतील, नोकरी असो, उद्योगधंदा असो, व्यवसाय असो, कुठंही काम करत असतील, अगदी परदेशात असतील आणि त्यांना काही विनाकारण समस्या येत असतील तर महिलांनो 9 दिवसात देवी आईला साधी सोपी सेवा करून 11 वेळा, 21 वेळा रोज 9 दिवस एक वेळ ठरवून घ्या आणि 9 दिवस देवी आईला कुंकुमार्चनची सेवा द्यायची आहे. बघा कितीही समस्या असू द्या तुमच्या पतिदेवांच्या मागे किंवा तुमच्या मागे, तुमच्या लेकरा बाळांच्या मागे देवी आई नक्की निवारण करेल, मार्ग काढेल त्यातून. सर्वात प्रभावी सेवा आहे महिलांनो. अगदी 5-10 मिनिटं लागणार आहे तुम्हाला. शांत बसा, देवी आईसमोर तुपाचा दिवा वगैरे लावून घ्या. आपला अखंड दीप तर चालूच असेल, पण तरी पण दिवा अगरबत्ती करून देवी आईला या 9 दिवसात रोज कुंकुमार्चनची सेवा नक्की द्या महिलांनो. कितीही समस्या असू द्या तुमच्या पतिदेवांच्या मागे किंवा तुमच्या लेकराबाळांच्या, नक्कीच दूर होतील आणि देवी आई स्वतः तुमचं रक्षण करती. आपली कुलस्वामिनी तर आपली रक्षण करतीच असते, नक्कीच मार्ग काढेल, सर्व सुख सौभाग्य तुम्हाला प्राप्त करून देईल. म्हणून या नवरात्रीत नक्की कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. प्रत्येकाची नवरात्रीची पूजा सेवा करण्याची पद्धत थोडीशी वेगवेगळी असते, पण आई जगदंबा, आई भगवती अंबाबाई ती एकच आहे, दुर्गा माऊली एकच आहे. नावरूप तिचे 3.5 शक्तिपीठ, नावरूप थोडेसे वेगवेगळे, पण आई जगदंबा एकच आहे.
या 9 दिवसात देवी आई हजारो पटीने जास्त जागृत असते, म्हणून आपण 9 रात्रीत मनापासून सेवा उपासना केली तर आपल्याला 100% फळ देवी आई आपली कुलस्वामिनी दुर्गा माता नक्कीच देते. या 9 दिवसात जास्तीत जास्त आपल्याला आपल्या कुलदेवी आईची सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा करण्यासाठी हे दिवस खूप महत्त्वाचे असतात. म्हणजे 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर, 12 ऑक्टोबरला दसरा आलेला आहे. 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला आपल्या कुलदेवी आईची सेवा करायची आहे. त्यात सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे कुंकुमार्चन आणि दुसरी सेवा, सर्वात प्रभावी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे. आजच्या व्हिडिओमधून तेच जाणून घेणार आहोत आपण की दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे नवरात्रीत. नाही तुम्हाला 14 पाठ जमत ना, मग एक पाठ 7 दिवसात कसा करायचा आणि 14 पाठ तुम्हाला 9 दिवसात कसे करायचे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तेच जाणून घेणार आहोत. आज महत्त्वाचा व्हिडिओ आहे म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर आपल्या कुलस्वामिनीचं नाव लिहा, नाहीतर लिहा सर्वांनी श्री स्वामी समर्थ. तर दुर्गा सप्तशतीचे पाठ 1 पाठ, 3, 5, 9, 11, 14 असे पाठ तुम्ही करू शकता. म्हणजे तुम्हाला जेवढे जमेल ना तेवढाच आपण संकल्प करायचं, तेवढंच देवी आईजवळ बोलायचं की देवी आई माझ्याकडून एवढे एवढे पाठ होणार आहे, ही सेवा कबूल कर. तर असा संकल्प तुम्ही करून घ्यायचा आहे. नवरात्रामध्ये ही देवी आईची भक्ती उपासना करण्यासाठी हा काळ 9 दिवसाचा काळ सर्वोत्तम मानला जातो. म्हणून आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद आपल्याला मिळावे म्हणून या 9 दिवसामध्ये रोज दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करावे. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख समृद्धीची आणि आरोग्याची प्राप्ती होते. मनातली प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी ही सेवा आहे नवरात्रीतली. घरातील गृह क्लेश असेल, ताणतणाव असेल, भांडणं असेल, आरोग्य नीट नसेल, सर्व दुःखांपासून मुक्तता होते. देवी आई स्वतः मार्ग काढते. काही वेळा तीव्र इच्छा असून सुद्धा वेळेअभावी पाठ वाचण्याची सेवा होत नाही, त्यांच्यासाठी हे पूर्ण 13 अध्यायाचा हा एक पाठ एक दिवसात न करता 7 दिवसामध्ये हे पाठ कसे वाचायचे, म्हणजे एक पाठ हा 7 दिवसांमध्ये कसा करायचा, कसे वाचावे हे जाणून घेऊया. त्याचबरोबर 14 पाठ आपल्याला या 9 दिवसात कसे करायचे ते सुद्धा जाणून घेणार आहोत. दुर्गा सप्तशतीचे हे वाचन करताना तुम्हाला आधी 9 दिवसात घटस्थापना करून झाल्यानंतर तुम्ही ही सेवा पहिल्या दिवसापासून सुद्धा सुरू करू शकता किंवा नवरात्रीत पहिल्या दिवशी तुम्हाला घाई गडबड असेल, सर्वच करायचं असेल, घटस्थापना असेल, मंगल कलश म्हणजे सर्वच घरातलं बघून जर तुम्हाला पहिल्या दिवशी नाही जमलं, तुम्ही दुसऱ्या दिवसापासून सुद्धा 7 दिवसांची ही सेवा करू शकता.
तर आधी काय करायचं, घटस्थापनेजवळ तुम्हाला एक पाट, लहानसा पाट, पोथी मावेल एवढा पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे. घटासमोर ठेवायचा, त्यावर एक लाल कपडा अंथरायचा, अंथरून घ्या. त्यावर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ पोथी ठेवायची आहे आणि दिवा अगरबत्ती लावून घ्यायचा. आपला नंदादीप तर अखंड चालूच असतो, तरीसुद्धा दुर्गा सप्तशतीची सेवा करताना तुपाचा दिवा, अगरबत्ती, धूप वगैरे ओवाळून लावून घ्यायचं. आणि वाचण्या अगोदर तुम्हाला एक आसन घेऊन बसायचं आहे देवीसमोर. त्याचबरोबर पोथीला आधी हळदी कुंकू व्हायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं. हे वाचन करताना तुम्हाला साडी किंवा ड्रेस, स्वच्छ ड्रेस किंवा साडी तुम्हाला घालायचा आहे. 4 दिवसात वगैरे घातलेले कपडे चुकूनसुद्धा महिलांनो देवी आईची दुर्गा सप्तशतीची सेवा करताना घालू नका. स्वच्छ कपडे घालायचा आहे, ड्रेस घाला किंवा साडी. डोक्यावरून ओढणी किंवा पदर तुम्हाला घ्यायचाच आहे, हा नियम तर लागूच पडतो. हात जोडून कुलदेवीला प्रार्थना करायची आणि मग पाठाला सुरुवात करायची आहे. तर सर्व प्रथम तुम्हाला गायत्री मंत्राची एक माळ करायची आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ, एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला श्री दुर्गा स्तोत्र, देवी कवच, नामस्तोत्र, अर्गला स्तोत्र वाचायचं आहे. दिव्या कवचम पोथीत सर्व दिलेलं आहे, त्यानुसार तुम्ही प्रत्येक पान उलगडत गेला की तुम्हाला सर्व दिसेल. ते संपूर्ण तुम्हाला एक एक करून वाचायचं आहे. सर्व कवचम वाचल्यानंतर तुम्ही पहिला अध्याय वाचायचा आहे. हा पाठ झाल्यानंतर म्हणजे एक पाठ जरी कराल किंवा एक अध्याय जरी वाचाल तुम्ही, तरी पण तुम्हाला तो अध्याय वाचल्यानंतर 3 रहस्य वाचायचेच आहे. दुसऱ्या दिवशी, पहिल्या दिवशी पहिला अध्याय. आता 7 दिवसात एक पाठ दुर्गा सप्तशतीचा कसा करायचा ते मी तुम्हाला सांगत आहे. तर पहिल्या दिवशी पहिला अध्याय वाचायचा, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय वाचायचा आहे, तिसऱ्या दिवशी तुम्हाला तिसरा अध्याय वाचायचा आहे आणि चौथ्या दिवशी अध्याय चौथा आणि पाचवा वाचायचा आहे. पाचव्या दिवशी 6, 7, 8, सहाव्या दिवशी 9, 10, 11 आणि सातव्या दिवशी तुम्हाला 12 आणि 13. रोज तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्र जपायचा आहे. तुम्हाला कळालंच असेल 7 दिवसात तुम्हाला एक पाठ कसा करायचा आहे. पहिल्या दिवशी पहिला अध्याय, दुसऱ्या दिवशी दुसरा अध्याय, तिसऱ्या दिवशी अध्याय तिसरा वाचायचा, चौथ्या दिवशी अध्याय चौथा आणि पाचवा वाचायचा आहे. पाचव्या दिवशी 6, 7, 8 हे अध्याय वाचायचे, 3 अध्याय. सहाव्या दिवशी तुम्हाला 9, 10, 11 हे 3 अध्याय वाचायचे आणि सातव्या दिवशी तुम्हाला अध्याय 12 आणि 13 आणि रोज तुम्हाला 108 वेळा नवार्णव मंत्राची एक माळ जपायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला अशा पद्धतीने अगदी साधी सोपी पद्धत आहे ही. 7 दिवसामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करू शकता.
आणि नवरात्रीत जर जमलं तर मी म्हणेल जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ अवश्य करायचे आहे. विवाह जमत नाही, नोकरी मिळत नाही, संतान प्राप्ती होत नाही, घरात नेहमी कटकट आहे, लग्न मोडत आहे, या सर्व अडचणी दूर करण्यासाठी नवरात्रीमध्ये कुलदेवीची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे. या सेवेमुळे कितीतरी प्रश्न मार्गी लागतातच, 100% प्रश्न मार्गी लागतात. सर्व प्रश्नांवर, समस्येंवर देवी आई स्वतः मार्ग काढत असते. तर नवरात्रीत किमान तुम्हाला 14 पाठ जमलेच तर मी म्हणेल अवश्य करा. एक माळ नवार्णव मंत्र, एक वेळा श्री सूक्त म्हणावे. म्हणजे तुम्हाला एक पाठ करा किंवा 3 करा, 5 करा, 14 करा, तुम्हाला जेवढी सेवा जमेल ना तेवढी करा, पण हे पाठ जेवढे होईल ना एक तरी पाठ अवश्य करायचा आहे. ही कुलदेवीची अतिशय उच्च कोटींची ही सेवा आहे. नाहीच एवढं जमलं तर नवरात्रीत 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी अवश्य करा. रोज मी सांगितल्याप्रमाणे 7 दिवसात तुमचा एक पाठ होऊन जाईल. रोज एक माळ नवार्णव मंत्र, एक वेळा श्री सूक्त, श्री स्वामी समर्थ मंत्र, 1 ते 13 अध्यायाचे वाचन म्हणजे दुर्गा सप्तशतीचा एक पाठ. 14 जर पाठ तुम्ही नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे केले तर नवचंडी केल्याचे फळ तुम्हाला मिळेल. काहींना त्यांची कुलदेवीच माहीत नसते, त्याबद्दलचा संपूर्ण माहितीशीर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, नक्की बघा. आपली कुलदेवी कशी ओळखायची, काय उपाय सेवा करायचे आणि कुलदेवी कशी ओळखायची संपूर्ण माहिती आहे. तुम्ही जर नवीन वास्तू घेतली असेल तर वास्तुशांती करताना घरात नवचंडी अवश्य करावी आणि तुमच्याकडून राहून गेले असेल तर नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्याने, 14 पाठ केल्याने तुम्हाला तुमच्या कुटुंबाला नवचंडी केल्याचे फळ अवश्य मिळते. 100% नवचंडी केल्याचे फळ मिळते. खूप प्रभावी सेवा आहे. 9 दिवसात 14 पाठ कसे करावे तर तुम्ही पहिल्या दिवशी 2 पाठ करा, म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी 2 पाठ करा, दुसऱ्या दिवशी 2 पाठ करा, तिसऱ्या दिवशी 2 पाठ करा, चौथ्या दिवशी 2 पाठ करा, पाचव्या दिवशी 2 पाठ करा, सहाव्या दिवशी 2 पाठ, सातव्या दिवशी 2 पाठ, असं सुद्धा तुम्ही 14 पाठ करू शकता 7 दिवसामध्ये. जर समजा पहिल्या दिवशी तुम्हाला म्हणजे घाई गडबड असेल, घटस्थापना करायची आहे, तुम्हाला वेळ नसेल एवढा, म्हणजे देवी आईसाठी आपण तर वेळ काढणारच आहोत, पण समजा नाहीच वेळेअभावी तुम्हाला 2 पाठ झाले पहिल्या दिवशी, तर मग तुम्ही पहिल्या दिवशी एकच पाठ केला तरी चालेल. तुम्ही दुसऱ्या दिवशी एक पाठ करा, तिसऱ्या दिवशी एक पाठ, म्हणजे 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ हे झाले पाहिजे. मग तुम्ही तुमची वेळेअभावी रोज 9 दिवसात 1, 2, 3 कितीही पाठ करू शकता हे तुम्ही ठरवून घ्यायचं आहे. तुम्हाला या 9 दिवसात हे 14 पाठ पूर्ण करायचे आहे. रोज किती करता येईल तुम्ही ठरवायचं आहे. मग तुम्ही रोज दिवसाला एक पाठ करू शकता किंवा 2. तुम्ही 9 दिवसात 14 पाठ तुम्हाला पूर्ण करायचा आहे. पहिल्याच दिवशी संकल्प करा, देवी आई 14 पाठ करत असाल तर देवी आईला पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे, मी ह्या ह्या गोष्टींसाठी दुर्गा सप्तशतीचे एवढे एवढे पाठ करत आहे. तुम्ही एक पाठ करत असाल, 2, 3 म्हणजे 14 जरी करत असाल तरी पण तुम्हाला पहिल्या दिवशी देवी आईला संकल्प करून घ्यायचा आहे. संकल्पाशिवाय कुठलीच सेवा पूर्णत्वात येत नाही, म्हणून संकल्प करून घ्यायचा आहे. देवी आईसमोर बसायचं, घटासमोर थोडंसं पाणी, अक्षता, फुलं हातात घेऊन, उजव्या हातात घेऊन तुम्हाला देवी आईचं मंत्र जपत तुम्हाला संकल्प करायचा आहे. देवी आईला बोलून घ्या कशासाठी ही सेवा करत आहात आणि ते पाणी, हातातलं पाणी तुम्हाला तामणात सोडायचं आहे. ते पाणी तुम्हाला तुळशीला किंवा इतर झाडांना घालून दिलं तरी चालेल. दुर्गा सप्तशतीचे एवढे एवढे पाठ करत असाल तर नक्कीच ह्या सेवेने तुमच्या सर्व देवी आई इच्छा नक्कीच पूर्ण करते. श्रद्धा महत्त्वाची. दुर्गा सप्तशतीच्या सेवेने तुमच्या सर्व इच्छा देवी आई पूर्ण करतेच. तर म्हणून तुम्ही एक पाठ करा किंवा 14 पाठ करा. 14 पाठ करत असाल तर तुम्ही ठरवून घ्यायचं आहे, दिवसाला तुम्ही एक पाठ करू शकता की 2 पाठ करू शकता. 9 दिवसात तुम्हाला 14 पाठ करायचा आहे. मग तुम्ही ठरवून घ्यायची, एक वेळ ठरवून घ्यायची आणि दिवसातून तुम्ही किती पाठ करू शकतात आपल्या वेळेनुसारच तुम्हाला ठरवायचं आहे. आणि तुम्हाला शांत चित्ताने वाचायचं आहे. हे वाचताना तुमचा आवाज तुमच्या कानावर तरी पडेल एवढ्या तरी जोरात तुम्ही घरात थोडासा तुमचा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना थोडा तरी आवाज आपल्या घरात यायला हवा. अगदी काही लोक मनातल्या मनात पठण करतात, मग काहीच कळत पण नाही आणि तो आवाज आपल्या घरात दारात थोडासा का होईना घुमला पाहिजे, देवी आईने ऐकलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे. त्याचबरोबर काळ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नका. महिलांनो, बांगड्या हातात, कपाळी कुंकू, हळदी कुंकू लावून पाठ करायचा, हातात काचेच्या बांगड्या घालून पाठ करायचा आहे. मनातल्या मनात तुम्हाला आवाज येईल एवढं तरी नक्की वाचायचं आहे. जेवण करून मग पाठ करू नका. वाचताना पाणी पिऊ शकता. म्हणजे काही वेळा काय होतं, जेवण करून घेतलं की मग आळस वगैरे येतो आणि अशा वाचनाला काही अर्थ उरत नाही. म्हणून तुम्ही जेवणाच्या आधी सकाळीच पाठ केला पाठ करण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे पहाटेची वेळ खूप छान असते. अगदी छान वातावरण असतं आणि अशा वातावरणात आपल्याला अजिबात आळस येत नाही. म्हणून तुम्ही जेवण करून पाठ करू नका. वाचताना तुम्ही थोडं पाणी जवळ घेऊन बसला आणि वाचताना पाणी पिलं तरीही काही हरकत नाही. खूप छान सेवा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ हा पहाटे वाचला तर खूप, तुम्हाला पहाटे नाही जमलं तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा पाठ वाचू शकता. संध्याकाळी 6 ते 6:30 वाजेपर्यंतच वाचायचा हा पाठ. अंधार पडल्यानंतर हा पाठ करू नये. हे नियम नक्कीच पाळायचे आहे आपल्याला. 14 पाठ जमत नसेल तुम्ही 1 पाठ, 3, 9, 7 म्हणजे तुम्हाला जेवढे जमेल ना नक्की पाठ करा. 1.5 ते 2 तास लागतात एक पाठ करायला. या 9 दिवसात काही नाही जमलं तुम्हाला तर यूट्यूबला दुर्गा सप्तशती पाठ लावून द्या आणि सर्वांनी घरात नक्की ऐका महिलांनो. सकाळी पण लावा पहाटे आणि संध्याकाळीसुद्धा. जिथे घटस्थापना केली असेल तिथे दुर्गा सप्तशती ग्रंथाची पोथी अवश्य ठेवा. रोज हळदी कुंकू वाहून पूजा करा. माझ्या सर्व मैत्रिणींना कळालं असेल की या 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही एक पाठ करू शकता 7 दिवसात किंवा 9 दिवसात 14 पाठ करू शकता किंवा तुम्हाला जसं जमेल तसं, म्हणजे 9 दिवसात तुम्ही रोज एक पाठ केला आणि 9 दिवसात 9 पाठ केले तरीही चालेल. सेवा करणं महत्त्वाचं आहे आणि देवी आईला आपली श्रद्धा आणि सेवाच महत्त्वाची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.